मकर संक्रांतीसाठी आहे ना आज मी एक नवीन आयडिया शेअर करते आहे. तर इथे आहे ना चप्पल स्टँडवर आहे ना मी डेकोरेशन करते आहे. तर त्यासाठी आहे ना हे असं एक झाड आहे ना ते मी इथे ठेवून घेतलेलं आहे. आणि हे झाड आहे ना हे माझ्या बहिणीने तयार केलेलं आहे. खूप छान असं वडाचं झाड तिने तयार केलं आहे. आणि ती विहीर ती विहीरसुद्धा तिनेच तयार केली आहे. म्हणजे तिने आणि तिच्या मिस्टरांनी असं दोघांनी मिळून हे सगळं तयार केलं होतं दिवाळीमध्ये. तर त्याचाच इथे मी उपयोग करते आहे. आणि हे जे काय आहेत एलिमेंट्स ते सगळे दिवाळीचे आहेत, जे आपण किल्ल्यावर वापरतो ते. तर किल्ल्यावरती अशा बाई बायका वगैरे असतात किंवा जे काही मावळे असतात त्यातले जे आपल्याला गावात उपयोगी पडतील असे मावळे मी इथे वापरले आहेत. म्हणजे की या बायका एक भांडी घासतीये, एक भाजी विकते, एक तुळशीला पाणी घालतीये आणि हा जो माणूस आहे तो बैलगाडी चालवतो आहे. असा ह्यांचा सगळ्यांचा इथे उपयोग केलेला आहे. तर इथे मी पिंपळाच्या सॉरी वडाच्या झाडाखाली अशी दोन घरं आणि एक मंदिर ठेवलं आहे. आणि ही भातुकली, मातीची भातुकली माझ्याकडे होती, तिचा मी इथे वापर केला आहे. तर त्यामध्ये ह्या अशा हंडे हंडे आहेत, जातं, पाटा वरवंटा, चूल आणि चुलीमध्ये ठेवायला ही अशी लाकडं. तर ह्यांचा सगळ्यांचा मी इथं असं उपयोग करून हे भातुकलीचं सेटअप इथे मी केलेलं आहे. एक छोटंसं असं गाव दाखवण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. खूप छान वाटतं हे असं पूर्ण डेकोरेशन. मी हे हळदी कुंकवासाठी म्हणून असं डेकोरेशन केलेलं आहे, पण इतर वेळेससुद्धा आपल्या घरात एखादा छान असं कॉर्नर आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा ही आयडिया खूप छान आहे. असं आपण करू शकतो घरात डेकोरेशन, म्हणजे नेहमी ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला हे छान वाटेल असं डेकोरेशन. तर असं हे इथे मी डेकोरेशन केलेलं आहे. वरतीसुद्धा थोडीशी मातीची माझ्याकडे जी काय भांडी होती ती मी इथे त्यातली भांडी जी काय आहे ती इथे ठेवली आहेत. तर अशा पद्धतीने हे घरात आल्या आल्या चप्पल स्टँडवर हे असं डेकोरेशन हळदी कुंकवाच्या दिवशी आपल्याला बघायला मिळेल. तर बघा आता हे डेकोरेशन असं झालं. कसं वाटलं तुम्हाला हे डेकोरेशन आहे ना मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता दुसरा प्रकार, दुसरं जे डेकोरेशन आहे ना हे मी दोन भिंतींच्या मध्ये म्हणजे कॉर्नरला केलेलं आहे. आणि डेकोरेशन आपल्याला खाली करायचं आहे ना, म्हणून फक्त वरती थोड्याशा अंतरावरती मी अशा ह्या ज्या काही आपल्याकडे माळा असतात, ह्या दिवाळीच्या माळा आहेत, दिवाळीला किंवा गणपतीला ह्या मी वापरते, त्यांचा इथे मी वापर केला आहे आणि त्या सेलोटेपने मी चिटकवल्या आहेत. वजनाला हलक्या होत्या त्या, म्हणून सेलोटेपने अगदी व्यवस्थित ह्या इथे म्हणजे चिटकवल्या गेल्या. तसंच ह्या पतंगा, आता ह्यातल्या ज्या ऑरेंज कलरच्या पतंगा आहेत ना, ह्या ऑरेंज कलरच्या पतंगा जुन्या आहेत, मागच्या वर्षीच मी ह्या केल्या होत्या, त्याचा मागच्या वर्षी उपयोगसुद्धा केला, त्याच इथे मी वापरते. आणि ह्या ब्लॅक कलरच्या पतंगा आहेत त्या मी यावर्षी तयार केल्या आहेत, त्याचा इथे मी वापर केलेला आहे. दोन्ही कॉम्बिनेशन छान वाटते हे, म्हणून ह्या अशा दोन्ही लावलेल्या आहेत. तर आता खाली जमिनीवरती आपल्याला डेकोरेशन करायचं आहे, तर त्यासाठी मी इथे असे हे पाट घेतलेले आहेत छोट्या आकाराचे. माझ्याकडे असे दोन तीन पाट होते, त्याचा मी इथं उपयोग केलेला आहे. एकावर एक असे हे पाट मी ठेवून घेतलेत आणि त्याच्यावर ही झेंडूची फुलं अशी पसरून घेतलेली आहेत. तर ते पाट असे एकावर एक ठेवून घेतले. मग माझ्याकडे एक डॉल होती, ही डॉल मी स्वतः तयार केलेली आहे. ह्याचा व्हिडिओसुद्धा यूट्यूबवर आहे. म्हणजे ही बार्बी होती, त्या बार्बीला अशी साडी वगैरे पूर्ण तयार करून घेतली, तिला खाली बसवलं, तिचे पाय वेगळे तयार केलेत. असा हा पूर्ण बाहुलीचा जो व्हिडिओ आहे तो माझ्या चॅनलवरती आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तो बघू शकता चॅनलवरती व्हिजिट करून. तर तिला मी ठेवली इथे. आणि मग आधीच्या डेकोरेशनमध्ये आपण मातीची जे काय आहेत भांडी वापरलीत, म्हणून मी इथे पितळेची भांडी वापरलेली आहेत. आणि पितळेच्या भांड्यांमध्ये हे असे पूर्ण संक्रांतीच्या ज्या आपल्या भाज्या असतात, शेंगा आहेत, हरभरे आहे, वाटाणा आहे, ते मी सगळं इथे ठेवून घेतलेलं आहे. आता डे संक्रांतीचं डेकोरेशन तर आपण ह्या सगळ्या गोष्टींनीच करतो ना, म्हणून मग त्याचा इथे मी वापर केला आहे. आणि संक्रांतीचं आहे डेकोरेशन म्हटल्यावर तिळगुळ तर हवेच, म्हणून तिळगुळसुद्धा इथे ठेवून घेतलेले आहेत. ते सुद्धा पितळेच्या छोट्या छोट्या वाट्यांमध्ये मी तिळगुळ ठेवलेले आहेत आणि ह्या कॉर्नर असा तयार केला आहे. तर आता ख अजून डेकोरेशन काहीतरी ॲड करायचं म्हणून मी इथे माझ्याकडे ही काटवट होती, ती काटवट ठेवून त्याच्यावर पूर्ण तिळगुळ, तिळगुळाचे लाडू, तिळगुळाच्या वड्या जे काय माझ्याकडे होतं ना ते मी इथे ठेवून थोडंसं डेकोरेशन हे असं अशा पद्धतीने केलेलं आहे. आता हे जे काय मी लावते ना ते काय आहे, का त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण ते मला छान वाटले असे बाजारात ज्यावेळेस मी घ्यायला गेले त्यावेळेस मला ते भेटले, म्हणून मी त्याचा इथंसुद्धा म्हणजे त्याचा इथे वापर केलेला आहे. तर बाजूने असं तिळगुळ वगैरे पसरून घेतलेत आणि छान असं हा ही काटवट अशी सजवली आहे. तर प्रत्येकाकडेच काटवट असेल असं नाही, तुम्ही ताटातसुद्धा हे असं डेकोरेशन करू शकता.
ही फक्त एक आयडिया आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर ती अशी मी काठपट तयार केली. आता बाजूने पूर्ण त्याला ब्लाऊज पीस असतात त्याचे असे ट्रायंगलमध्ये घडी करून मी इथे बाजूने त्या काठपटीच्या ठेवलेल्या आहेत. एक पतंग, त्याच्यावरती हळदी कुंकू, कारण हळदी कुंकवासाठी आपण डेकोरेशन करते म्हणून हळदी कुंकू. आणि छोट्याशा एका घंगाळ्यामध्ये अशी फुलं पाणी टाकून मी ठेवली आहेत. तर असं हे डेकोरेशन इथे झालं आहे आणि खूप छान वाटत होतं डेकोरेशन. तर बघा, हे असं सुंदर असं डेकोरेशन माझं तयार आहे. दोन्हीपैकी तुम्हाला कोणतं डेकोरेशन जास्त आवडलं ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे डेकोरेशन आहे, हे डेकोरेशन खूपच मिनिमम असं मी केलेलं आहे आणि छान वाटतं हे डेकोरेशन. म्हणजे जास्त काही वस्तूसुद्धा आपल्याला लागत नाहीत की खरंच डेकोरेशन करायचे म्हटल्यावर खूप साऱ्या वस्तू आपण विकत आणायच्या वगैरे असं काही नाही. दिवाळीचं जे साहित्य आहे जे आपण डेकोरेशनला वापरतो त्याचाच वापर करून मी इथे डेकोरेशन करायचा प्रयत्न केलेला आहे. आता तुमच्याकडे पितळेची भांडी नसतील तर तुम्ही स्टीलचे वगैरे सुद्धा भांडी वापरू शकता. आता माझ्याकडे बरेचसे असे हांडे किंवा लोटे वगैरे होते, मी त्याचा इथे वापर केला आहे. तुमच्याकडे ते नसतील तर तुम्ही मातीचे खणसुद्धा वापरू शकता किंवा स्टीलच्या वाट्या वगैरे, काचेच्या वाट्या वगैरे असतील, ग्लास असतील त्याचासुद्धा इथे वापर करू शकता. तर बघा, आता हे डेकोरेशन तर असं झालेलं आहे. तुम्हाला माझं डेकोरेशन आणि डेकोरेशनचे जेवढे व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. बरेचसे व्हिडिओ आहेत मकर संक्रांतीच्या डेकोरेशनचे. आता मकर संक्रांती आली म्हटल्यावर तुम्हाला ते व्हिडिओसुद्धा चॅनलवरती बघायला मिळतीलच. तुम्ही नक्की ते सगळे व्हिडिओसुद्धा एकदा चेक करा आणि तुम्हाला कोणतं डेकोरेशन आवडतं आहे त्या पद्धतीने तुम्ही या मकर संक्रांतीला तुमच्या घरी ते डेकोरेशन नक्की करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले किंवा आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी माझं चॅनल बघत राहा. आणि आता तुम्हाला माझ्या चॅनलवरती किचन डेकोरेशनचे सुद्धा बरेचसे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत, तर त्यासाठी स्टे ट्यून. नवीन नवीन डी आय वाय किंवा किचनमध्ये नवीन नवीन चेंजेस वगैरे मी प्रत्येक वेळेस करत असते आणि त्या सगळ्या चेंजेसचा ना आजपर्यंत माझा काही व्हिडिओ वगैरे असं काही झालेला नाही आहे. तर मी आता ते सुद्धा शेअर करायला म्हणजे चालू करणार आहे आणि तसे व्हिडिओसुद्धा आता इथून पुढे तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.